स्टुडंट्स, वर्किंग प्रोफेशनल्स आणि स्पेशली हाऊसवाईफसाठी सध्या graphic designing in demand career option आहे. म्हणजे इकडे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल होतात आणि स्पेशली work from home तुम्ही पार्ट टाईम किंवा फुल टाईम या फील्डमध्ये एंटर करू शकताय. तुमच्या वेळे असं अकॉर्डिंगली, तुमच्या कम्फर्ट झोनमधून तुम्हाला जसं हवं आहे तसं, फोनवरून हवं असेल तर फोनवरून, कम्प्युटर लॅपटॉप अवेलेबल असेल तर कम्प्युटर लॅपटॉपवरून. तर इतकी फ्लेक्झिबिलिटी या फील्डने तुम्हाला दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे तुम्हाला स्कोप किंवा डिमांड जी आहे तुमच्या डिझाईन्सची, तर ती प्रचंड आहे. ठीक आहे. पण काही लोकांना ग्राफिक डिझायनिंगचे स्किल्स तर येतात, अगदी खूप छान छान हाय लेवलचे डिझाईन्स बनवतात, पण स्वतःचं मार्केटिंग कसं करायचं किंवा फ्रीलान्सिंग कसं करायचं, स्वतःची एजन्सीचं मार्केटिंग कसं करायचं, तर हे माहिती नसतं आणि त्याच्यामुळे भरपूर लोकांना क्लायंट्सच मिळत नाहीत. माझ्याकडे खूप छान छान पोर्टफोलिओ येतात, स्टुडंट्सचे असतील किंवा जे ग्राफिक डिझायनर्स आहेत तर त्यांचे असतील, आणि ते सांगतात की आम्हाला क्लायंट्स मिळत नाहीत. बट जर तुम्हाला क्लायंट्स मिळत नसेल तर तुमच्या या स्किलचा झिरो उपयोग आहे. ठीक आहे. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत graphic designing थ्रू तुम्ही घरातून कसा इन्कम जनरेट करू शकताय, तुम्हाला घरामध्येच क्लायंट्स कसे मिळणार आहेत, तुम्ही ते प्रोजेक्ट्स कसे सबमिट करणार आहात आणि तुम्हाला क्लायंटकडून पेमेंट जे आहे तर ते कसं मिळणार आहे. तर फ्रीलान्सिंग आणि एजन्सी दोन्हीवरती मी फोकस करणार आहे. व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा, कारण प्रत्येक पॉईंट जो आहे तर तो इम्पॉर्टंट आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला फ्रीलान्सिंग आणि एजन्सीची जी काही टेक्निक आहे तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी रॉ, म्हणजे मी जे वापरलेले टेक्निक्स आहेत तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे 100% सक्सेस होतातच. ओके, तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर ॲज अ graphic Designer सगळ्यात पहिल्या गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे फोकस ऑन your skills. तुमचे स्किल्स जे आहेत ना, म्हणजे तुमचे डिझायनिंग जे आहे, आता तुम्ही चूज करा तुम्ही काय डिझाईन करणार आहे. तुम्ही Instagram post, story, visiting card, thumbnails, ठीक आहे, भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, ब्रॉचर्स असतात. तर तुम्ही काय डिझाईन करणार आहे तर ते सगळ्यात पहिला डिसाईड करायचं आणि तुमच्या स्किल्सवरती फोकस करायचं. ठीक आहे, म्हणजे तुमच्या डिझायनिंगवरती फोकस करायचं आणि डिझायनिंगची जी क्वालिटी आहे ना तर ती इम्प्रूव्ह करायची. ठीक आहे, ॲज अ न्यू कमर या फील्डमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच तुम्हाला काहीतरी अपग्रेड करावे लागेल, स्किल्स तुमचे पॉलिश करावे लागतील, कारण ज्यावेळी तुम्ही तुमची डिझाईन समोरच्या व्यक्तीला पाठवणार ॲज अ बिझनेस पर्पज, तर त्यावेळी तुमची जी डिझाईन आहे तर ती 100% व्यवस्थित असली पाहिजे. त्याचे अलाइनमेंट्स, त्याचं कलर कॉम्बिनेशन, त्याचे फोटोग्राफ्स, त्याचे फ्रेम्स जे काही तुम्ही वापरताय, टेक्स्ट कॉम्बिनेशन असेल तर ते सगळं परफेक्टच असलं पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या स्किल्सवरती तुम्हाला फोकस करायचा आहे.
त्यानंतर सेकंड इम्पॉर्टंट थिंग आहे तुमचा नीश सिलेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर भरपूर लोकं काय करतात माहिती आहे का, की इन जनरल सगळ्यांनाच ॲडव्हर्टिजमेंट करतात आणि सगळ्याच फील्डमध्ये उतरतात. तर तसं अजिबात करू नका. सुरुवातीला इनिशियल स्टेजला तुमचा नीश जो आहे तर तो फिक्स करा. म्हणजे तुम्ही ग्राफिक्स कोणासाठी बनवणार आहात, ग्राफिक्स असेल किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट, दोन्ही मी सांगते, दोन्हीसाठी हा जो स्ट्रॅटजी आहे तर तो वापरू शकता. तर तुमचा नीश सिलेक्ट करा की तुम्ही कोणासाठी काम करणार आहे, सलूनसाठी काम करणार आहे, हॉटेल्स आहेत, जिम्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये स्कूल्स आहेत, कोचिंग सेंटर्स आहेत, फॅशन डिझायनर्स आहेत, इंटेरियर डिझायनर्स आहेत. तर भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तर इनिशियल स्टेजला तुम्हाला यातला एक किंवा दोन, ठीक आहे, यातला एक किंवा दोन नीश सिलेक्ट करायचा आहे की तुम्ही कोणाला टार्गेट करणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही सलून्सना टार्गेट करणार आहे तर सगळ्या सलून्सनाच टार्गेट करा. marketing strategy तुमची जी काय असणार आहे, जो काय अजेंडा तुमचा असणार आहे ग्रोथचा, तर तो फक्त आणि फक्त सलूनसाठीच डिझाईन करा, सो that तुम्हाला एक पाथ मिळतं. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल मी एक्झाम्पल देऊन सांगते तुम्हाला, घोडा, ठीक आहे, घोड्याला तो या असा बघतो, ठीक आहे, त्यामुळे त्याला जर फोकसली पुढे न्यायचं असेल, त्याला जर पुढे न्यायचं असेल, ग्रोथ हवी असेल, तर त्याला इकडे असं ते हे लावतात, ठीक आहे. सो that एक फोकस असला पाहिजे आणि त्या फोकसच्या दृष्टीनेच तो जो आहे तो पुढे गेला पाहिजे. तर त्यासाठी तुमचा जो फोकस आहे तो एकाच निशवरती इनिशियल स्टेजला हवा. तर कोणता निश फोकस करणार आहे तर ते थोडंसं लक्षपूर्वक करा. तो जो निश आहे, फॉर एक्झाम्पल आता सलून्स मी टार्गेट केलेला होता माझ्या इनिशियल स्टेजला, कारण इकडे ना भरपूर सलून्स आहेत सध्या, ठीक आहे, कारण फॅशन इंडस्ट्री असेल किंवा ब्युटी इंडस्ट्री असेल, भरपूर फास्ट ग्रो होते आणि इकडे भरपूर लोक आपले पैसे जे आहेत तर ते इन्व्हेस्ट करत आहेत, ठीक आहे. त्यामुळे मी सुरुवातीला सलून्स फोकस केले होते, सगळे सलून्सचे नंबर्स घेतले होते आणि सगळ्या सलून्सना माझी ॲडव्हर्टिजमेंट जी आहे ना तर as a agency graphic designing असेल किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट असेल तर ती मी फोकस केली होती. त्यामुळे तुमचा नीश जो आहे तर तो सिलेक्ट करा. इन जनरल सगळ्यांसाठी ही जी सर्व्हिस तुमची आहे तर ती ओपन करू नका. त्यानंतर तुमचा थर्ड पॉईंट आहे सोशल मीडिया प्रेझन्स आणि कॉन्टेंट क्रिएशन. तर ॲज अ graphic Designer किंवा as a social media manager तुमचा स्वतःचा सोशल मीडिया प्रेझन्स जो आहे ना तर तो अगदी चांगला पाहिजे. म्हणजे तुमचे फेसबुकचे अकाउंट्स, तुमचे इंस्टाग्रामचे अकाउंट्स, तर हे सगळे accounts as a graphic designer किंवा as a social media manager तुमचे सेट असले पाहिजेत. म्हणजे तुमचं आत्तापर्यंतचं काम किंवा याच्यामध्ये तुम्ही तुमचे ट्युटोरियल्स ॲड करू शकताय, किंवा फॉर एक्झाम्पल जर तुम्ही सलून्स टार्गेट केले तर सलूनसाठी काही टिप्स असतील सोशल मीडियावरती ग्रो करण्यासाठी, किंवा काही ग्राफिक डिझायनिंगचे ट्युटोरियल्स असतील, किंवा मिस्टेक्स टू अवॉइड हे तुम्ही अवॉइड करा, किंवा फास्ट ग्रोथचे काही टिप्स असतील, तर भरपूर कॉन्टेंट तुम्ही तुमच्या अकाउंटवरती जो आहे तो शोकेस करू शकता. आता कॉन्टेंट क्रिएशनसाठी मोस्टली चॅट जीपीटीचा यूज करा. चॅट जीपीटीला तुम्ही प्रॉम्प्ट दिलात की इझिली तुमच्यासाठी कॉन्टेंट जो आहे तर तो क्रिएट करून मिळेल. चॅट जीपीटीवरती जर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर खाली चॅट जीपीटी म्हणून टाईप करा, मी नक्कीच चॅट जीपीटीवरती तुमच्यासाठी सेपरेट व्हिडिओ जो आहे तर तो बनवेन. बट तुमचे सोशल मीडिया प्रेझन्स जे आहे तर ते खूप छान हवे. डेली तुम्हाला रील्स, तुमचे पोस्ट आणि तुमचे स्टोरीज अकाउंटवरती पोस्ट करून तुमचे अकाउंट्स जे आहेत तर ते अपडेट करायचे आहेत, सोबतच ते ग्रो करायचे आहेत, तुमचे फॉलोअर्स जे आहेत तर ते तुम्हाला वाढवायचे आहेत. त्यानंतर पॉईंट नंबर 4 तेच तुमची प्राइसिंग तुम्हाला फिक्स करायची आहे. आता इकडे तीन लेवलमध्ये प्राइसिंग असते, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल बघा, मी तुम्हाला सांगते, पहिला जो असेल तर तो सिल्वर पॅकेज, दुसरा जो असेल तर तो गोल्ड पॅकेज आणि तिसरा जो असेल तर तो प्लॅटिनम पॅकेज. असे वेगवेगळे पॅकेजेस तुमचे तयार करायचे. म्हणजे इन शॉर्ट काय, बेसिक पॅकेज आणि ॲडव्हान्स पॅकेज, तुम्ही दोनच पॅकेज डिझाईन करू शकता. तर बेसिक पॅकेजमध्ये तुमचं काय असणार आहे की तुम्ही as a graphic designer monthly बेसिसवरती किती पोस्ट देताय. फॉर एक्झाम्पल मी मंथली पोस्ट जे आहे तर त्या 10 देते, सोबतच त्या महिन्यामध्ये जे काही फेस्टिवल पोस्ट येतात तर ते मी फ्री ऑफ कॉस्ट देते. फॉर एक्झाम्पल एखादा क्लायंट मला आजपासून कनेक्ट झाला, आज 12 मे तारीख आहे, तर 12 मे ते 12 जून असा त्यांचा मंथ जो आहे तर तो आपण पकडतो. तर त्या महिन्यामध्ये जे काही फेस्टिवल पोस्ट येतील तर ते फ्री मी त्यांना देते. तर बेसिक ग्राफिक डिझायनिंगचा माझं पॅकेज जो आहे तर तो 1000पासून चालू होतो. मग क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार तो तुम्ही चेंज करू शकता. फॉर एक्झाम्पल क्लायंटला 10 पोस्ट हवे आहेत, 20 पोस्ट हवे आहेत किंवा अगदी 5 पोस्ट हवे आहेत, कमी हवे आहेत. मग त्यांना रील्स पण हवे असतात किंवा त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स पण हँडल करायचे आहेत, फेसबुक त्यांचं इंस्टाग्राम जे आहे तर ते हँडल करायचं आहे. म्हणजे ग्राफिक्स विथ सोशल मीडिया असे दोन ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. तर सगळ्यात पहिला रूल नंबर 1 खूप महत्त्वाचा आहे, नोट करून ठेवायचा, तो म्हणजे कधीच कुठल्या क्लायंटला इनिशियल स्टेजला पहिल्याच कॉलमध्ये तुमचं जे प्राइसिंग आहे तर ते सांगायचं नाही. पहिला तुमच्या क्लायंटची जे काही रिक्वायरमेंट आहे तर ती विचारून घ्यायची. फॉर एक्झाम्पल त्यांना किती पोस्ट लागतात, किती रील्स लागतात किंवा कोणते कोणते अकाउंट्स त्यांचे हँडल करायचे आहेत. आता इनिशियल स्टेजला त्यांचे कोणते अकाउंट्स आहेत का, जर असतील तर त्यांची लिंक्स मागून घ्यायची. मग त्यांचा थोडासा केस स्टडी करायचा आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही त्यांना पॅकेज रेट्स जे असतील तर ते देऊ शकताय त्यांच्या पोस्टच्या अकॉर्डिंगली, ठीक आहे. तर त्यामुळे प्राइसिंग खूप महत्त्वाचं आहे. इनिशियल स्टेजला जर तुम्ही या फील्डमध्ये न्यू असाल तर प्राइसिंग थोडंसं कमी चार्ज करा, बट तुमची सर्व्हिस क्वालिटी जी आहे तर ती चांगल्या प्रकारे द्या, सो that तुम्हाला रेफरन्स थ्रूसुद्धा भरपूर क्लायंट्स अशा क्लायंट्स थ्रू मिळू शकतात. त्यानंतर point number 5 is sales tools. आता सेल्स टूल्स म्हणजे काय, तर सेल्स टूल्स म्हणजे बघा, एखादी व्यक्ती तुम्हाला मेसेज करते किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मेसेज करताय. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या व्यक्तीला मेसेज करताय तुमची सर्व्हिसेस जे काय असतील तर ते सांगण्यासाठी, ठीक आहे. त्यासाठी तुमचा एक फोटो तयार पाहिजे. ॲज अ graphic Designer किंवा as a social media agency तुमचा स्वतःचा ॲडव्हर्टिजमेंटचा फोटो जो आहे तर तो तयार पाहिजे. तर तो झाला तुमचा सेल्स टूल पहिला. त्यानंतर तुम्हाला एक मेसेज त्यांना टाईप करायचा आहे, तर त्या मेसेजमध्ये तुम्ही त्यांना काय सांगू शकता की मी एक Graphic Designer आहे आणि जस्ट मी तुमचा पेज चेक केला आणि तुम्हाला जर ग्राफिक डिझायनरची काय रिक्वायरमेंट असेल किंवा तुम्ही त्यांना काही पोस्ट सजेस्ट करू शकताय किंवा काही फ्री पोस्ट देऊ शकताय आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही त्यांना एक मेसेज टाईप करायचा आहे. जर सोशल मीडिया मॅनेजमेंटसाठी जर तुम्ही अप्रोच करणार असाल तर तुम्ही त्यांना मेसेज करू शकता की मी एक सोशल मीडिया मॅनेजर आहे आणि जस्ट मी तुमचे अकाउंट्स क्रॉस केले, तुमचं कॉन्टेंट खूप चांगलं आहे आणि आम्ही अशाच तुमच्या टाईपच्या बिझनेसेसना हेल्प करतो ऑनलाईन प्रेझेन्स जो आहे तर तो वाढवण्यासाठी, बिल्ड करण्यासाठी आणि बिझनेस जो आहे तर तो ग्रो करण्यासाठी. आणि तुम्ही त्यांनासुद्धा काही फ्री स्ट्रॅटजीज सांगू शकताय, म्हणजे त्यांचं काही टायटल वगैरे चुकलं असेल किंवा कॅप्शन्स चुकले असतील किंवा कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे काही ॲड करायचे राहिले असतील तर फ्री ॲनालिसिस जे आहे तर ते तुम्ही त्यांना देऊ शकताय. आणि तो जो क्लायंट आहे तर तुमचा कन्वर्ट होण्यामध्ये चान्सेस असतात जास्त. त्यामुळे हा जो तुमचा मेसेजचा फॉर्मॅट आहे, ठीक आहे, तर तो तुम्हाला इकडे फिक्स करून ठेवायचा आहे. किंवा तुमचे फोटोज आहेत किंवा तुम्हाला PDF पण कधी कधी तरी पाठवावी लागते, म्हणजे तुमचं काम, तुमचा पोर्टफोलिओ, आत्तापर्यंत तुम्ही किती लोकांसाठी काम केलेलं आहे, मग तुमचे काही डिझाईन्स तुम्ही बनवलेले आहेत तर त्या डिझाईन्स तुम्ही त्यांना ॲज अ PDF फॉर्मॅटमध्ये शेअर करू शकताय. तर याला आपण बोलतोय सेल्स टूल्स, ठीक आहे. आणि प्रत्येक क्लायंटला तुम्हाला लागतात आणि इनिशियल स्टेजला तुम्ही ॲडव्हर्टिजमेंटची ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती कमी असते, पण हळूहळू ज्यावेळी तुमची ग्रोथ होते त्यावेळी ॲडव्हर्टिजमेंट ॲक्टिव्हिटी वाढते. म्हणजे तुम्ही पण मेसेज करताय डेली 100 150 लोकांपर्यंत तुम्ही पण पोहोचताय आणि त्यातले 20-30 लोक तुम्हाला पण मेसेज करत असतात, त्यामुळे तुमचं इंटरॅक्शन थोडं वाढतं आहे. त्यामुळे तुमचा सेल्स टूल्स जो आहे तर तो तुमचा प्रिपेअर पाहिजे, तुमचा मेसेज, तुमचे फोटोज, तुमचे PDF जे काय तुम्हाला क्लायंटला पाठवायचं आहे तर ते 100% रेडी असलंच पाहिजे. त्यानंतर पॉईंट नंबर 6 is business WhatsApp. तर भरपूर लोकं मला कॉमेंट करतात की मी ग्राफिक डिझायनर आहे पण त्यांचा बिझनेस व्हॉट्सॲपच सेटअप नसतं आहे. म्हणजे आता बिझनेस व्हॉट्सॲप वेगळा आहे आणि तुमचा रेग्युलर व्हॉट्सॲप वेगळा आहे. सिम्पली तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन बिझनेस व्हॉट्सॲप जो आहे तो इन्स्टॉल करा आणि बिझनेसच्या अकॉर्डिंगली तुमचे सगळे सेटिंग्स करा. तुमचा लोगो असेल किंवा तुम्हाला कॅटलॉग म्हणून एक ऑप्शन मिळतो बिझनेस व्हॉट्सॲपला. बिझनेस व्हॉट्सॲपची एक लिंक जी आहे तर ती मी तुम्हाला इकडे खाली डिस्क्रिप्शनला ॲड करते, सो that तुम्ही ती लिंक चेक करून तुमचा बिझनेस व्हॉट्सॲप जो आहे तो सेटअप करू शकता. तर इकडे तुम्ही कॅटलॉग ॲड करू शकताय, तुमचं आत्तापर्यंतचं काम ॲड करू शकताय. ॲज अ graphic Designer तुम्ही वेगवेगळे पार्ट्स ॲड करू शकताय, म्हणजे तुमचे लोगोचे डिझाईन्स, तुमचे इंस्टाग्रामचे पोस्ट, तुमचे स्टोरीज, तर हे ॲड करू शकता. As a social media management तुम्ही तुमचे सर्व्हिसेस जे काय असतील तर ते तिकडे शोकेस करू शकताय. म्हणजे बिझनेस व्हॉट्सॲप थोडक्यात तुमच्या एजन्सीसाठी किंवा तुम्ही फ्रीलान्सिंग करताय तर तुमच्यासाठी एक वेबसाईट म्हणून काम करते आणि ती जी वेबसाईट असेल ना तर ती अगदी सुंदर दिसते. म्हणजे बिझनेस व्हॉट्सॲप ट्रस्ट मी, जर तुम्ही अजूनपर्यंत इन्स्टॉल नसेल केला ना तर लगेचच इन्स्टॉल करा आणि बिझनेस व्हॉट्सॲप जो आहे तर तो ॲक्टिव्ह करून घ्या, खूप छान आहे तुमच्यासाठी. आणि अजून एक महत्त्वाची पार्ट म्हणजे तुम्हाला डेली बेसिसवरती व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी करायची आहे. 6 महिने ते 1 वर्ष सेम ॲक्टिव्हिटी तुम्हाला कंटिन्यू करायचे कन्सिस्टंटली, म्हणजे रोज ॲटलिस्ट तुम्हाला 50-100 लोकांना व्हॉट्सॲप करायचे आहेत. आता हे व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला कुठून मिळणार आहेत, तर हे व्हॉट्सॲप नंबर सिम्पली तुम्ही आता नीश टार्गेट केला असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही सलूनसाठी काम करताय, ठीक आहे, तर भरपूर इंस्टाग्रामच्या अकाउंट्सवरती ना, इंस्टाग्रामवरती भरपूर वेगवेगळे सलून्स असतात, ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला ते सलून्सचे नंबर्स पण मिळतात. तर सिम्पली हे जे नंबर्स असतील तर ते तुमच्या डिव्हाइसमध्ये सेव्ह करायचे, रोजचे 100. याच्यासाठी वेगवेगळ्या वेबसाईट्स तुम्ही वापरू शकताय, गुगल मॅप्स पण वापरू शकताय. गुगल मॅप्सवरती सिम्पली तुम्ही एंटर केलात ना सलून्स नियर मी किंवा salons in Mumbai, salons in Pune, तर वेगवेगळे सलून्सचा डेटा तुम्हाला अवेलेबल होतात आणि तो जो नंबर असेल तर तो सेव्ह करून घ्यायचा तुमच्या फोनमध्ये आणि त्यानंतर त्यांना व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती करायची. व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, तर सिम्पली त्यांना कस्टमाइज मेसेज पाठवायचा की आम्ही ही ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो किंवा तुमचा फोटो जो काही मी तुम्हाला सांगितलं मगाशी सेल्स टूल्स जे असतील तर ते तुम्हाला सिम्पली त्यांना शेअर करायचे आहेत, सो that तो जो बिझनेस असेल तर तो तुमच्या क्लायंटमध्ये कन्वर्ट होऊ शकतो आणि त्यांचे नंबर्स तुम्हाला कंटिन्युअसली सेव्ह करायचे आहेत, सो that he activity तुम्ही रिपीट करू शकता. फॉर एक्झाम्पल आज तुम्ही 100 लोकांना बिझनेस व्हॉट्सॲपवरून मेसेज केला, उद्या 100 लोकांना केला, परवा 100 लोकांना केला, तर असे सगळे नंबर्स तुमच्याकडे सेव्ह राहतात, ठीक आहे. त्यामुळे नेक्स्ट फॉर एक्झाम्पल आता काही फेस्टिवल आला तर फेस्टिवलच्या आधी एक 4-5 दिवस तुम्ही त्यांना काही फेस्टिवल ऑफर्स असतील, तुमचे काही पॅकेजचे ऑफर्स असतील तर ते तुम्ही त्यांना सिम्पली मेसेज जे असतील तर ते शूट करू शकता. त्यामुळे बिझनेस व्हॉट्सॲप किंवा व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती कंपल्सरी करा. इनिशियल स्टेजला माऊली बिझनेस एजन्सी जी आहे तर ती बिझनेस व्हॉट्सॲपची ॲक्टिव्हिटी करूनच ग्रोथ झालेली आहे. कारण तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्राम माझं बघितलं तर तिकडे माझं झिरो प्रेझन्स होता, पण आत्ता मी हळूहळू प्रेझन्स माझं वाढवते. 10 to 15% आत्ता आहे प्रेझन्स, पण आत्ता खूप कमी आहे. बट जर तुमचा प्रेझन्स चांगला असेल किंवा तुमची व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी चांगली असेल तर नक्कीच तुम्हाला याच्या थ्रू बेनिफिट होतो. माझे 90% क्लायंट्स मला बिझनेस व्हॉट्सॲप थ्रूच मिळालेले आहेत, त्यामुळे बिझनेस व्हॉट्सॲप 100% सेटअप करा. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे कोल्ड कॉलिंग. तर कोल्ड कॉलिंग पण खूप महत्त्वाचं आहे. तर कोल्ड कॉलिंग म्हणजे काय असतं तर ते मी तुम्हाला सांगते. तर कोल्ड कॉलिंग म्हणजे काय असतं, फॉर एक्झाम्पल तुम्हाला काही डेटा आहे तुमच्याकडे, ज्या लोकांना तुम्ही आज 100 लोकांना व्हॉट्सअप ॲक्टिव्हिटी केलेली आहे तर सिम्पली त्याच 100 लोकांना तुम्हाला कॉल्स करायचे आहेत आणि कॉल्स थ्रू तुमची इन्फॉर्मेशन जी आहे तुमच्या एजन्सीची आहे किंवा तुमचे जे काही काय सर्व्हिस तुम्ही ऑफर करताय तर तुमच्या सर्व्हिसेसची जी काही इन्फॉर्मेशन असेल तर ती कॉल्स थ्रू तुम्हाला त्यांना सांगायची आहे. तर इकडे पण तुमचा कन्व्हर्जन रेट जो आहे तर तो हाय असतो. कॉल्स ज्यावेळी तुम्ही करताय ना तर डिरेक्टली एका व्यक्तीसोबत तुम्ही बोलताय, त्यामुळे एक ट्रस्ट इश्यू जो आहे तर तो खतम होतो आणि तुमचा ट्रस्ट जो आहे तर तो समोरच्या व्यक्तीसोबत डेव्हलप होतो. कारण तुमचे सर्व्हिसेस जे आहेत तर ते तुम्ही अगदी क्लिअरली त्या व्यक्तीला सांगू शकताय. तुमचे पॅकेजेस काय असतील किंवा काय काय तुम्ही त्यांना ऑफर करणार हे तुम्ही डिटेलमध्ये सांगू शकता. त्यामुळे जर तुम्हाला कोल्ड कॉलिंग ॲक्टिव्हिटी जर पॉसिबल असेल तर डेली कोल्ड कॉल करा. एक बुक किंवा तुमची एक्सेल शीट मेंटेन करा सिम्पली तुमच्या फोनमध्ये आणि त्यामध्ये तुम्ही आज कोणाकोणाला कॉल केले, फॉर एक्झाम्पल आज तुम्ही एक 20 कॉल्स केले तर त्यांचं काय रिप्लाय होता. काही जण तुम्हाला सांगतील की उद्या कॉल करा, काही जण सांगतील की आम्ही इंटरेस्टेड नाही आहोत असं पण सांगतील. ठीक आहे, तर याच्यामध्ये डिमोटिवेट होण्याचा काहीच हे नाही आहे. असे भरपूर रिप्लायज तुम्हाला येतील, पण तुमचं जे काही फोकस आहे, तुमचा जो काही गोल आहे तर तो कंटिन्यू ठेवायचा आणि त्या अकॉर्डिंगली कॉलिंग करायचं. काही लोकं सांगतील की आम्हाला पोर्टफोलिओ पाठवा, आम्ही चेक करून तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर अशा टाईपमध्ये तुम्हाला रिप्लायज येतील आणि मग ते तुम्ही नोट करून ठेवायचे सिम्पली. काही लोकं असं पण सांगतील की पुन्हा कॉल करू नका, तर ते सिम्पली तिकडे नोट करून ठेवायचं की पुन्हा कॉल करू नका. काही लोकं सांगतील बिझी आहे, नंतर फोन करा, 4 वाजता करा, 5 वाजता करा, तर ते नोट करून ठेवायचं. काही लोकं तुम्हाला उत्सुकतेने तुमचे पॅकेजेस किंवा तुमच्या रेट्स असतील तर ते सुद्धा विचारतील, तर ते पण नोट करून ठेवायचं. त्या अकॉर्डिंगली तुम्हाला त्याच्यावरती पुन्हा त्यांना कॉलिंग करता येईल किंवा पुन्हा तुम्हाला काय बोलतात, मला त्याचं वर्ड आठवत नाही आहे, बट पुन्हा त्या लोकांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर नक्कीच जे इंटरेस्टेड असतील त्यांना कॉन्टॅक्ट केला तर नक्कीच तुम्हाला ते जे लोकं असतील किंवा ते जे बिझनेसेस असतील तर ते तुमच्या बिझनेसमध्ये जे आहे तर ते कन्वर्ट होऊ शकतात. त्यानंतर point number 8 is data collection. आता डाटा कलेक्शन म्हणजे काय, हे जे तुम्ही व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी करताय किंवा कोल्ड कॉलिंग करताय तर हा जो डेटा आहे ना तर हा खूप महत्त्वाचा आहे, खूप मौल्यवान आहे, खूप प्रेशियस आहे. तर हा जो डाटा आहे ना तर तो सेव्ह करून ठेवा तुमच्या मोबाईलमध्ये. हे जे नंबर्स असतील ना तर ते सेव्ह करून ठेवा. तर आता इनिशियल स्टेजला जर तुम्ही माझा फोन बघितला तर माझं व्हॉट्सॲप चेंज झालेला आहे, बट स्टील माझ्या फोनमध्ये ना 10,000+ कॉन्टॅक्ट्स जे असतील तर ते सेव्ह आहेत.
जुने कॉन्टॅक्ट सेव्ह आहेत, कारण मी इतकी ॲक्टिव्हिटी केलेली आहे आणि आता एजन्सी थ्रूसुद्धा भरपूर लोक कनेक्ट झालेले आहेत. बट स्टील मी एजन्सीसाठी जे व्हॉट्सअप ॲक्टिव्हिटी केली होते ना, तर त्यावेळेलासुद्धा माझ्याकडे ॲटलिस्ट 4000 ते 5000 लोकं जे आहेत तर त्यांचे नंबर सेव्ह असायचे. का डेटा कलेक्शन का करायचा? कारण बघा, तुम्ही व्हॉट्सॲपला तुमचे नंबर सेव्ह करून ठेवताय, तर तुम्ही 100 लोकांचे नंबर सेव्ह करताय ना, तर त्यातले ॲटलिस्ट 10 ते 20 लोकं तरी तुमचा नंबर पण सेव्ह करतात. मग तुमचे स्टेटस वगैरे त्यांना दिसतात, मग तुम्ही काय ऑफर्स वगैरे ॲड केलेले असेल तर ते त्यांना दिसतंय. मग त्या अकॉर्डिंगली तुम्हाला काय क्लायंट कन्व्हर्जनला इझी होऊ शकतं. किंवा मग फेस्टिवल टू फेस्टिवल तुम्हाला त्यांना मेसेज करायचे असतात, व्हॉट्सअप ॲक्टिव्हिटी करायची असते. ठीक आहे, दिवाळीला केली, गणपतीला केली, दसऱ्याला केली, सेम क्लायंटला, कारण हा डेटा खूप प्रेशियस आहे, कारण हे बिझनेस ओनर्स आहेत, कधी ना कधीतरी यांना तुमची सर्व्हिस जी आहे तर ती लागणारच आहे. ठीक, कधी ना कधी तर ते ग्रोथ करतील, त्यावेळी तुमची सर्व्हिस जी आहे तर ती लागणारच आहे. कारण सध्या ग्राफिक्स किंवा सोशल मीडिया प्रेझन्स कुठल्याही बिझनेससाठी खूप महत्त्वाचा ठरतो, त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच कॉन्टॅक्ट करतील. त्यामुळे डेटा कलेक्शन खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा जो तुम्ही सेव्ह केलेला डेटा आहे ना इतकी मेहनत करून, तर तो कधीही वाया घालवू नका. त्यानंतर पॉईंट नंबर 9 is consistency. आता कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते, ठीक आहे, कारण खूप लोकांना सुरुवातीलाच निगेटिव्ह होतात किंवा डिमोटिवेट होतात. म्हणजे काही जणांना कॉल केला, मग त्यांना क्लायंट्स नाही मिळाले किंवा त्यांच्याकडून काय रिप्लाय नाही आला, म्हणजे 2-3 दिवस सगळ्यांना व्हॉट्सॲप करतात, मग काही रिप्लायच येत नाही कोणाचा कधी, मग खूप डिमोटिवेट होतात. तर तसं डिमोटिवेट व्हायचं नाही आहे. तुम्हाला कन्सिस्टंटली ही जी तुमची ॲक्टिव्हिटी असेल किंवा ही जी तुमची मार्केटिंगची प्रोसेस असेल ना, तर ती 6 महिने 1 वर्ष तुम्हाला चालवायची आहे. कारण कुठलाही बिझनेस ग्रोथ होण्यासाठी, त्याला थोडंसं डेव्हलप होण्यासाठी इतका वेळ तर नक्कीच लागतो. ट्रस्ट तुमच्यावरती त्या लोकांचा येण्यासाठी इतका वेळ लागतो. तर त्यासाठी तुम्हाला कन्सिस्टंटली तुमचे मार्केटिंग ॲक्टिव्हिटी करायचे आहे. Facebook, Instagram, YouTube consistently active ठेवायचे आहेत, व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी कन्सिस्टंटली करायची आहे. तर इनिशियल स्टेजला एक 4-5 महिने तुम्हाला याच्यामध्ये नो प्रॉफिट नो लॉस, फक्त तुमचा टाईम याच्यामध्ये जाणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि नक्कीच जर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर तुम्ही marketing strategy वापरली तर नक्कीच तुम्हाला डे 1पासून त्याचा रिझल्ट जो आहे तर तो मिळायला लागेल. फक्त पॅशनेटली काम करा, म्हणजे उगाच काहीतरी करायचं आहे तर असं म्हणून या फील्डमध्ये उतरू नका. पॅशनेटली काम करा, इतरांचा व्यवसाय जो आहे तर तो ग्रो कसा करता येईल तर यासाठी काम करा, तर नक्कीच तुम्हाला ग्रोथ जी आहे तर ती या फील्डमध्ये ऑटोमॅटिकली मिळेल. कारण मी तुम्हाला सांगते की मला ज्यावेळी ग्राफिक्सचे ऑर्डर्स येतात, ठीक आहे, तर त्यावेळी मला एक फोटोचा ऑर्डर आलेला असतो, म्हणजे मला साधारण इंस्टाग्राम पोस्ट बनवून द्या असं क्लायंट सांगते, पण जर मला त्याच्यामध्ये ॲडिशनल त्यांना काही देता आलं किंवा एकापेक्षा 2 पोस्ट मला देता आले तर मी ते नक्कीच देते. ऑलमोस्ट 90-99% मी माझ्याकडून बेस्ट ट्राय करते की एक्स्ट्रा पोस्ट वगैरे असतील तर ते द्यायचे. का इनिशियल स्टेजला पण करत होते आणि आत्ता पण करते. का? कारण जर तुमच्यामुळे इतरांचा व्यवसाय वाढत असेल तर नक्कीच तुम्हालासुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये तुमचे एफर्ट्स जे असतील तर ते ॲड केलेच पाहिजे ॲज अ बिझनेस किंवा ॲज अ एजन्सी, आणि नक्कीच याचा बेनिफिट तुम्हालासुद्धा इनडायरेक्टली किंवा डिरेक्टली होतो. त्यामुळे तुम्हाला कन्सिस्टंटली या फील्डमध्ये काम करायचं आहे, डिमोटिवेट व्हायचं नाही. भरपूर वेगवेगळे ग्राफिक्सचे ट्युटोरियल्स वगैरे असतील तर हे तुम्हाला बघायचे आहेत. माझे व्हिडिओज बघा, डिमोटिवेट होत असेल तर नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओज जे असतील तर ते मोटिवेशन देतील, इन्स्पिरेशन देतील या फील्डमध्ये जे आहे तर ते काम करण्यासाठी. कारण मी सध्या जे काही आत्ता या पोझिशनला आहे किंवा माझं करिअर जे काय आहे तर ते ॲज अ ग्राफिक डिझायनरच आहे आणि अकॅडमीसुद्धा माझी आहे. त्यामुळे graphic designing थ्रू मला चांगल्या प्रकारे work from home through एक ऑप्शन जो आहे तर तो रेडी झालेला आहे माझ्यासाठी. त्यानंतर point number 10 is stay updated. आता स्टे अपडेटेड म्हणजे काय की ॲज अ graphic Designer किंवा as a social media manager तुमच्या फील्डमध्ये काय काय चालू आहे, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही आता कॅनवावरती काम करताय, म्हणजे मोबाईल ग्राफिक्सवरती काम करताय, मग कोणते कोणते इन डिमांड डिझाईन्स आहेत किंवा ट्रेंडिंग ऑप्शन्स काय काय आलेले आहेत. जसं की आता काही दिवसांपूर्वी मॅजिक स्टुडिओ आला होता, तर असे वेगवेगळे फीचर्स येत असतात, कोणते ॲप्लिकेशन कॅनवावरती नवीन आलेले आहे, तर हे थोडंसं तुम्ही अपडेट करून घ्यायचं स्वतःला आणि त्याच्यामध्ये पॅशनेटली काम करायचं, वेगवेगळ्या डिझाईन्सवरती काम करायचं. ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याचे अपडेट्स जे असेल तर मिळतात. As a social media manager तुम्ही काम करताय तर फेसबुक, इंस्टाग्राममध्ये काय ट्रेंडिंग आहे, कोणते सॉंग्स ट्रेंडिंग आहेत, कोणते रील्स आपण अपलोड करू शकतो, कॉन्टेंट क्रिएशन कशाप्रकारे करू शकतो, इतर व्यवसाय काय करतायत तर त्यांचे अकाउंट्स तुम्ही सेटअप केलेले असतील तर ते चेकआउट करायचे, त्यांनी काय काय कॉन्टेंट क्रिएट केलं आहे. गुगल वापरा तुम्हाला ग्राफिक्सचे आयडियाज जे असतील तर ते मिळवण्यासाठी, म्हणजे वेगवेगळे ग्राफिक्सचे फोटोज ते कसे बनवलेले आहेत, तुम्ही तुमचे फोटोज अशा टाईपमध्ये कसे बनवू शकताय, क्रिएटिव्ह पोस्ट जे असतील तर ते कसे क्रिएट करू शकताय. तर भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला इकडे अवेलेबल होतात. त्यामुळे तुमच्या फील्डमध्ये ॲक्टिव्ह राहा, अपडेट राहा, नक्कीच तुम्हाला इकडे हाय पॉसिबिलिटीज असतात की तुम्हाला जे काही तुम्ही काम करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस जो आहे तर तो मिळण्याचा. तर I hope मी हे 10 पॉईंट्स तुम्हाला सांगितले. फर्स्ट टू 10th 10 points एकमेकांसोबत लिंक आहेत, त्यामुळे 10च्या 10 पॉईंट्स व्यवस्थित बघा आणि ही जी ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला सांगितलेली आहे तर ते कंपल्सरी ॲक्टिव्हिटीज करा, कारण नक्कीच तुम्हाला याच्या थ्रू बेनिफिट जो आहे तो मिळणार आहे. आता additional as a graphic designer मी जे करते तर ते तुम्ही पण करू शकता. तर माझी ग्राफिक डिझायनिंगची एजन्सी पण आहे आणि मी ग्राफिक डिझायनिंगचे क्लासेस पण घेते, म्हणजे मी मोबाईल ग्राफिक्स घेते आणि आता जस्ट आपण फोटोशॉपचा पण क्लास जो आहे तर तो चालू केलेला आहे. जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल मोबाईल ग्राफिक्सबद्दल किंवा फोटोशॉपबद्दल तर खाली मी नंबर देते तुम्हाला, तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकताय. तुम्हाला जे काही कोर्सची इन्फॉर्मेशन असेल तर ती मिळेल. आता लेटेस्ट आपली ग्राफिक डिझायनिंगची जी बॅच आहे तर ती 19 मेला चालू होते आणि आपली फोटोशॉपची बॅच आहे तर ते ऑलरेडी आजच चालू झालेली आहे 12 मेला, बट स्टील तुम्ही मेसेज करू शकताय. नेक्स्ट बॅचचे डिटेल्स जे असतील तर ते तुम्हाला मिळतील. सोबतच आपली सोशल मीडिया मार्केटिंगचा जो कोर्स आहे तर तो सुद्धा चालू होतोय 16 मेला. त्याच्यामध्ये तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब कशाप्रकारे हँडल करायचं, तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग कशाप्रकारे करायचं, तुमचा कुठलाही बिझनेस असेल तर त्याचे मार्केटिंग कशाप्रकारे करायची तर ते तुम्हाला सोशल मीडिया मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये शिकवलं जातं. अगदी तुमचे अकाउंट्स कसे क्रिएट करायचे, फेसबुकचं अकाउंट कसं ओपन करायचं, इंस्टाग्राम कसं ओपन करायचं, कॉन्टेंट कसा क्रिएट करायचा, म्हणजे रील्स वगैरे असतात ना तर ते कसे बनवायचे, ते रेकॉर्ड कसे करायचे, तर ह्या सगळ्या गोष्टी, ते अपलोड कसे करायचे, SEO friendly content कसा वापरायचा, तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी बेसिक बेसिक गोष्टी ज्या असतात तर त्या सिम्पल मराठी भाषेमध्ये तुम्हाला शिकवल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी शिकवून झाल्यानंतर नक्कीच तुमचे काहीतरी डाऊट्स असू शकतात, तर तुमचे जे काही डाऊट्स असतील तर ते पर्सनली लाईव्ह लेक्चरमध्ये जे असतील तर ते सॉल्व्ह केले जातात. कोणाचे काही डाऊट्स आहेत? मीटिंग एंड करणार आहे.
Hello ma'am.
हां, बोला.
Hello ma'am.
हो, बोला.
तुम्ही सरिताज किचन सारखे क्लायंट कसे मिळवता मॅम? म्हणजे त्यांच्या पोस्टवरून?
त्यांचे नंबर्स असतात ना, त्यांचे मेल ID असतात, त्यांचे व्हॉट्सॲप नंबर असतात. सिम्पली तुम्ही त्यांना व्हॉट्सॲप केला की तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट कर, फक्त टीमला कॉन्टॅक्ट होतो त्यांच्या, लगेच त्यांना नाही होत डायरेक्ट, टीमला कॉन्टॅक्ट होतो, बट ॲटलिस्ट तुमच्या बिझनेसची माहिती तरी पोचते ना त्यांच्यापर्यंत.
ओके. ओके, म्हणजे त्यांच्या युट्यूब चॅनेलवरून वगैरेच तुम्ही ईमेल ID वगैरे घेता का?
हां, क्लायंटचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स, एखादा व्यवसाय असेल ना तर त्यांचे हे असतील, मेल ID असतील किंवा त्यांचे व्हॉट्सॲप नंबर असतील, तर ते सगळेच आपल्याला पब्लिक असतात, बरोबर? तर तुमचे काय ऑफर्स आहेत, तुमची काय सर्व्हिस आहे, सिम्पली तुम्ही व्हॉट्सॲप केलीत त्यांना की इझिली तिकडून रिस्पॉन्स येतोच तुम्हाला.
हो. ओके ओके, ठीक आहे. Thank you ma'am.
हां, BG remover प्रोचं ऑप्शन आहे, BG remover. Yes, please.
म्हणजे खूप सारे डाऊट्स होते की ग्राफिक डिझाईन्स काय आहे किंवा कसं आहे आणि ते तुमच्याकडून आता खूप क्लिअरली म्हणजे क्लिअर झालं आता. आणि client कसे मिळवायचा हा मेन पॉईंट होता, तो म्हणजे खूपच क्लिअर झाला की कसे क्लायंट मिळायचे आणि त्यांच्याकडून कसे रिक्वेस्ट करून किंवा पोस्ट आपला किंवा आपल्या क्लायंटला कसे रिक्वेस्ट करायचं हे कळलं.
Okay
खूप छान माहिती मिळाली.
okay okay, thank you, thank you so much. Social media account हँडलिंगला minimum 2500पासून package चालू करायचे आणि ग्राफिक डिझायनिंगचे 1000पासून. कॅनवा ॲडव्हान्स कधीपासून आहे? कॅनवा ॲडव्हान्स आजपासूनच ओपन झाला आहे वेबसाईटवरती, कधीही रजिस्ट्रेशन करू शकताय, कधीही अवेलेबल होऊन जाईल कोर्स, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सोबतच तुम्हाला व्हॉट्सॲप थ्रू तुमचे काय डाऊट्स असतील तर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकताय, नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती तुमचं जे काही गायडन्स असेल तर तो ऑटोमॅटिकली मिळून जाईल. सोबतच आपला यूट्यूबचा मास्टर क्लास जो आहे तर तोसुद्धा 16 मेला चालू होतो आहे. तर ह्या आठवड्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या बॅचेस जे असतील तर ते चालू होत आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये सगळे मी डिटेल्स देते, तुम्ही मला व्हॉट्सॲप करा. माझ्या बिझनेस व्हॉट्सॲपमध्ये तुम्हाला कॅटलॉग सगळे अवेलेबल होतील, डेट्स सगळे अवेलेबल होतील आणि सगळे कोर्सेस जे आहेत तर ते 1000मध्ये आहेत. फक्त आणि फक्त 1000 फीज आहे आणि कोर्सचं ड्युरेशन जे आहे तर ते ग्राफिक डिझायनिंगचं 2 महिन्याचं आहे, यूट्यूबचं 1 महिन्याचं आहे, सोशल मीडिया मॅनेजमेंटचं जे आहे तर ते 1.5 महिन्याचं आहे. तर आम्ही आमच्याकडून बेस्ट ट्राय करतो की कमी फीजमध्ये जास्तीत जास्त हाय क्वालिटी एज्युकेशन, म्हणजे अफोर्डेबल फीजमध्ये हाय क्वालिटी एज्युकेशन जे असेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. तर ग्राफिक डिझायनर जर तुम्ही असाल तर नक्कीच तुमच्याकडे मी जे करते ना, तर हा एक ऑप्शन आहे की ॲज अ ग्राफिक डिझायनर तुम्ही स्वतःची एजन्सी पण चालू करू शकता. म्हणजे जे ग्राफिक डिझायनिंगचे स्किल्स तुमच्याकडे आहेत किंवा जे तुम्ही शिकलेले आहेत तर ते तुम्ही इतरांना शिकवू शकताय आणि तुमचं स्वतःची एक अकॅडमी जी असेल तर तीसुद्धा स्टार्ट करू शकताय. तर हे दोन ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला स्वतःची अकॅडमी चालू करायची आहे का, तर ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर करायची असेल तर मी नक्कीच तुम्हाला गाईड करेन कशाप्रकारे लेक्चर्स घ्यायचे, लाईव्ह लेक्चर्स कशाप्रकारे घ्यायचे. आणि नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, भरपूर नवीन वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत ज्याच्या थ्रू सध्या हाऊसवाईफ्स असतील, स्टुडंट्स असतील, वर्किंग प्रोफेशनल असतील, कोणीही अगदी इझिली या फील्डमध्ये उतरून तुमचे लेक्चर्स वगैरे जे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. 100% तिथे तुम्हाला ॲक्टिव्ह असलंच पाहिजे असं काही नाही. टीम मेंबर्स वगैरे घेऊ शकताय आणि त्यांना व्यवस्थित तुमचे जॉब्स वगैरे असतील तर ते असाइन करू शकताय. तर कंप्लीट बिझनेस प्लॅन जो आहे तर तो मी तुम्हाला याच्या थ्रू एक्सप्लेन करणार आहे. त्यामुळे I hope जर तुम्हाला तुमची अकॅडमी स्टार्ट करायची असेल तर खाली कॉमेंटमध्ये अकॅडमी म्हणून टाईप करा. नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच या टॉपिकवरती बनवेन. Thank you so much for watching, keep supporting. I think हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होता. जर इन्फॉर्मेटिव्ह होता, व्हॅल्युएबल होता तर प्लीज कॉमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching, keep supporting, bye.